नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, नवव्या महिन्यात आपल्या बाळाने कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज करायला पाहिजेत किंवा बाळाची शारीरिक आणि बौद्धिक वाढ कशी असली पाहिजे किंवा त्याने कुठले कुठले डेव्हलपमेंटल माइलस्टोन अचीव करायला पाहिजेत, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवव्या महिन्याचे बाळ किंवा नऊ महिने पूर्ण केलेले बाळ हे काय काय करू शकते हे आज आपण इथे बघणार आहोत आणि जर केली नसेल तर पॅरेंट्स म्हणून आपण त्यांना काय मदत केली पाहिजे हे सुद्धा आपण इथे बघणार आहोत. नवव्या महिन्याचे बाळ जसेच झाले त्यावेळेला आपल्या बाळाच्या हालचाली ह्या खूप जास्त वाढलेल्या असतात आणि आपण पॅरेंट्स म्हणून त्या सगळ्या हालचाली त्यांच्या एन्जॉय करायला पाहिजेत आणि ते काय म्हणत आहेत किंवा ते काय करत आहेत त्याच्यात आपण त्यांची मदत केली पाहिजे आणि आपल्या बाळाला ह्या सगळ्या गोष्टींना सपोर्ट केला पाहिजे. त्यानंतर महत्त्वाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले बाळ जर बेबी गर्ल असेल तर आपल्या बाळाचं वजन हे सात किलो दोनशे मिलीग्रॅम एवढं असलं पाहिजे आणि नऊ किलो तीनशे मिलीग्रॅमपर्यंत असलं पाहिजे. त्याची उंची बेबी गर्ल जर असेल तर तिची उंची सत्तर सेंटीमीटर असली पाहिजे आणि बेबी बॉय असेल तर बहात्तर सेंटीमीटर उंची असली पाहिजे आणि दहा ते साडेदहा किलोच्या दरम्यान हे त्याचं वजन असलं पाहिजे. याच्यातून बेबी बॉय असो की बेबी गर्ल असो कमी जास्त वजन किंवा उंची असू शकते. वजन आणि उंची ही पूर्णतः आपल्या पॅरेंट्सवर अवलंबून असते आणि त्यामुळे वंची उंची आणि वजन ही कमी जास्त असेल तरीही चालेल. फक्त बाळाने मी ज्या पुढील ॲक्टिव्हिटीज त्यांना सांग सांगत आहे त्यांनी त्या व्यवस्थित करायला पाहिजेत, म्हणजे आपलं बाळ हेल्दी असेल असं आपण समजू. आणि बाळ जर प्री मॅच्युअर्ड असेल तर त्याची उंची आणि वजन ही कमी असणारच आहे, कारण त्यांना थोडा वेळ लागतो. त्यानंतर बाळाने झोप किती घेतली पाहिजे ह्या दरम्यान बारा ते पंधरा तास रा बाळाने पूर्ण चोवीस तासात झोप घेतली पाहिजे. रात्रीचे नऊ ते दहा तास आणि दिवसाचे दोन तीन तास. जर आपलं बाळ दिवसा जास्त झोपत असेल तर रात्रीची झोप ही कमी होऊ शकते आणि दिवसा जर कमी झोपलं तर रात्रीची झोप ही जास्त होऊ शकते. ते आपण आपल्या बाळाच्या झोपेचं टाइम टेबल बसवायचं असतं. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की बाळाच्या झोपेचं टाइम टेबल कसं असायला पाहिजे. आपल्या बाळाने जर आठवा महिना पूर्ण केलेला असेल आणि नववा महिना चालू असेल तर आपल्या बाळाने विदाऊट सपोर्ट बसायला पाहिजे. म्हणजे सपोर्ट न घेता बसणं ही क्रिया त्याची अगदी योग्य असली पाहिजे. त्यानंतर बाळाने रांगणे म्हणजे दोन्ही हात पुढे घेऊन गुडघ्यांवर होऊन पोझिशन घेतली पाहिजे, जेणेकरून रांगण्याची पोझिशन त्याने घेतली पाहिजे. काही काही मुलं रांगणं हे स्किप करतात, फक्त पोझिशन घेतली तरीही चालेल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही काही बाळ हे उलटेही रांगतात, ती अगदी नॉर्मल प्रोसेस आहे, त्याच्यात काळजी करण्यासारखं काही नाही आहे. आणि बसणे आणि रांगणे पोझिशन जर बाळाने कंप्लीट केली तर आपलं बाळ अगदी योग्य या रीतीने पुढे जात आहे असं. काही काही बाळ अगदी नऊ महिन्यामध्ये किंवा नऊ महिने पूर्ण झाल्यावर सपोर्ट घेऊन उभं राहायला सुद्धा शिकतात. आता आमचा हा नातू आहे, हा नऊ महिन्याचा पूर्ण झालेला आहे, सपोर्ट घेऊन उभा राहतो, रांगतो, बसतो, सगळ्या ॲक्टिव्हिटीज अगदी त्याने पूर्ण केलेल्या आहेत. भलेही त्याचं वजन थोडंसं कमी आहे, परंतु डॉक्टर बोलले की तो ॲक्टिव्हिटीज पूर्ण करत आहे, त्याची उंची वजन त्याच्या पॅरेंट्सवर गेलेली आहे, त्यामुळे तो मोठा इश्यू नाही की त्याची उंची आणि वजन कमी आहे. परंतु आपल्या बाळाने त्याच्या वयामध्ये त्याच्या ॲक्टिव्हिटीज पूर्ण करणं हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर बाळाला आपण काही वस्तू दिली याच्या अगोदर तर बाळ सोडत नव्हतं, आपल्याला खूप प्रयत्न करावे लागायचे ती वस्तू सोडण्यासाठी, परंतु आता बाळ आपल्याला ती वस्तू देत आहे, त्याची ग्रास्पिंग पॉवर ही जी वाढलेली आहे तो सुद्धा एक मोठा बदल बाळामध्ये झालेला आहे. अजून एक बदल म्हणजे बाळ बाय करायला शिकतं, टाळ्या वाजायला शिकतं आणि जर शिकलेलं नसेल तर आपले ती बाळाला शिकवायचं, आपण ती पॅरेंट्स म्हणून ती एक त्याची मदत करायची. दिवसभरामध्ये दोन तीन वेळा बाय करणे, टाळ्या वाजणे हे त्याला आपण शिकवत राहायचं बाळाला, म्हणजे बाळ आपोआप शिकतं. त्यानंतर बोट, दोन बोटांमध्ये अंगठा आणि एक समोरचं बोट, दोन बोटांमध्ये वस्तू चिमटीत उचलणे आणि जर समजा समोर मुरमुरे किंवा बिस्किट वगैरे आपण दिलेलं असेल तर ते उचलून तोंडात घालणे हे सुद्धा हा एक खूप मोठा बदल असतो. त्यामुळे बाळ खायला शिकतं स्वतः आणि तो एक मोठा बदल त्याच्यामध्ये झालेला असतो. मेंटली डेव्हलपमेंट आपल्या बाळाची त्या वयामध्ये झालेली असते नऊ महिन्यामध्ये. परकी माणसे आपली माणसे ओळखण्याची त्याची जी ग्रास्पिंग पॉवर आहे किंवा त्याची मेंटली डेव्हलपमेंट झालेली आहे त्यामध्ये ती ओळखतो आणि आपल्या बाळ जर त्याला जर आवडलं असेल ते समोरचं व्यक्ती तर तो हसतो किंवा खुश होतो आणि जर आवडलं नसेल तर रडतो. हा एक मोठा बदल आपल्या बाळाच्या बुद्धीमध्ये झालेला असतो आणि ती एक महत्त्वाचा बदल होणं खूप गरजेचं असतं. अजून एक गोष्ट म्हणजे जर कुठली वस्तू बाळाला आवडली असेल तर ती ओढणार किंवा आपलं आवडते व्यक्ती जर असेल त्याच्याजवळ जाणं, त्यांना पकडणं. आमचं नातू आहे तो त्याच्या बाबांजवळ जाऊन बसतो, त्यांच्याजवळ हात लावून त्यांना सतत बसलेला असतो. म्हणजे त्याला हे कळत आहे की हे माझे बाबा आहेत, मला आवडतात, माझे आजोबा आहेत हे आणि हे मला आवडतात, म्हणून त्यांच्याजवळ अगदी शिक बसतो आणि हे तो शिकत आहे की हा माझा आहे, तो परका आहे. ही एक मोठी जी त्यांच्यामध्ये बदल असतो हा मोठा बदल त्याच्यात व्हायला पाहिजे. अजून एक बदल म्हणजे दादा, मामा, मम्मम दे, बाहेर जायचे, बोलणं शिकणं आणि बाहेर जाण्यासाठी तिकडे बोट दाखवणं हा एक मोठा बदल. म्हणजे बोलणं शिकणं म्हणजे हे त्यांच्या तो तोंडाचे जे काही व्यायाम आहेत ते पूर्ण होतात. दादा, मामा आणि बौद्धिक क्षमता जी आहे ती वाढत आहे की कुणाला दादा म्हणायचं, कुणाला मामा म्हणायचं हे बोलणं शिकतं. आणि जर बाहेर जायचं असेल तर दरवाजाकडे बोट दाखवणं की मला इकडे बाहेर जायचं आहे, हा एक बौद्धिक डेव्हलपमेंट त्यांच्यामध्ये मोठा बदल होत असतो. त्यानंतर अन्नाची चव कळणे. अन्न आपण वेगवेगळे जे पदार्थ आपण त्यांना इंट्रोड्यूस करत असतो त्यावेळेला त्यांना जे आवडलं ते ते खाऊन टाकतात आवडीने आणि जे आवडत नसेल ते थुंकून देतात. हा एक मोठा बदल त्यांच्यात व्हायलाच पाहिजे आणि होत असतो. आणि ज्या वेळेला आपल्याला बाळाला जर का ते आवडत नसेल तर त्यावेळेला आपण एक पॅरेंट्स म्हणून त्यांना वेगवेगळे आहार देणं, वेगवेगळं पोषण देणं, वेगवेगळा आहार ट्राय करणं हा आपलं काम असतं. आणि जर त्यांनी खाल्लं नाही तर अजून वेगळं काहीतरी बनवून द्यायचं हे आपलं काम असतं. त्यामुळे त्यांची चव आणि त्यांची बौद्धिक क्षमता आपल्याला ओळखायला मदत होते आणि ते खायला पण शिकतात. हळूहळू जे आवडत नाही ते सुद्धा आपण त्यांना खायला, कारण त्यांची जी आवड आहे ती आपल्याला कळते आणि ते आवडीमुळे ते बाळ व्यवस्थित खात असतं. या दरम्यान बाळाची मेंटली ग्रोथ ही वाढलेली असते आणि त्यामुळे बाळ कुणाला घाबरत असतं किंवा कुठे बाहेर जायला घाबरतं, परक्या व्यक्तींना घाबरतं, तर अशा वेळेला आपल्या बाळाला आपण भीती दाखवू नये, ज्यामुळे आपलं बाळ खूप घाबरेल आणि भीतीमुळे बाहेर निघणार नाही. आणि जे त्याची बाहेरची जाण्याची किंवा सोशलायझेशन जे आहे ते बाळाचं व्यवस्थित होणार नाही. आणि म्हणून बाळाला कधीही जास्त घाबरवायचा प्रयत्न करायचा नाही, बाळाशी भरपूर बोलायचं. एक पालक म्हणून आपण त्यांची इतरांशी ओळख करून देणं, हळूहळू सवय झाल्यावर ते सगळीकडे जातील आणि त्यांच्याशी भरपूर बोलायचं म्हणजे ते बोलायलाही शिकतील. त्यांचे जे ह्या वयामध्ये ज्या त्यांच्या ज्या काही डेव्हलपमेंट होणार आहेत त्या अगदी व्यवस्थित करायला आपण त्यांच्यासोबत मदत व्हायला पाहिजे. त्यानंतर त्यांना जे एक वेगळे वेगळे खेळ खेळण्याचं जे काही त्यांना पॉइंटिंग गेम जे असतात, म्हणजे ट्रेन बनवणं किंवा बॅट बॉल खेळणं किंवा काही वस्तू जोडणं किंवा त्यांच्याजवळ बसून त्यांना काही वेगळे वेगळे गेम शिकवणं, पॉइंटिंग गेम शिकवणं, हे सुद्धा एक त्यांना आपण जे एक ट्रेनिंग देत असतो आणि त्यामुळे आपल्या बाळाची ग्रोथ ही अगदी व्यवस्थित होत असते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाचा मसाज करणे, कारण ह्या वयामध्ये बाळाला बसणे, रांगणे, उभं राहणे याच्यासाठी खूप ताकद लागते आणि जर आपण आपल्या बाळांची मास मसाज केला तर आपल्या बाळाला त्यांच्या मसल्समध्ये खूप अशी ताकद येणार आहे आणि त्यांची जी हाडं आहेत उभं राहण्यासाठी, चालण्यासाठी, बसण्यासाठी त्यांच्यात खूप ताकद येणार आहे आणि ती मदत होणार आहे आपल्या ह्या मसाजमुळे. म्हणून बाळाची रेग्युलरली एक वेळा तरी दिवसातून एकदा मसाज ही केलीच पाहिजे. त्यानंतर वॅक्सिनेशन. वॅक्सिनेशन हे आपल्या बाळाला त्यांचे पुढील आयुष्यामध्ये किंवा आत्ता कुठले आजार होऊ नये, साथीचे आजार होऊ नयेत आणि त्याचबरोबर अजून प्रतिकारशक्ती, रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी आपण हे वॅक्सिनेशन घेतो आणि ते आपण त्याचे वेळेवर घेणे गरजेचे आहे आणि पूर्ण क-, केलेच पाहिजे. न नऊ महिन्यापर्यंत जे वॅक्सिनेशन आहे ते पूर्ण करायचे आणि नवव्या महिन्यातलं जे वॅक्सिनेशन आहे ते पण पूर्ण करायचं. म्हणजे आपल्या बाळ शारीरिक आणि बौद्धिक डेव्हलपमेंटमध्ये कुठेही अडचण येणार नाही ह्याची काळजी घेतली जाईल. त्या दरम्यान नऊ बाळाचं हिमोग्लोबिन हे चेक करून घेणे, कारण ह्या दरम्यान नऊ ते दहा महिन्याच्या दरम्यान बाळाचं हिमोग्लोबिन हे झपाट्याने कमी होत असतं, कारण बाळ खूप हालचाल करतं, त्याच्या शरीराची वाढ होत असते, त्यामुळे त्यांना आयर्नयुक्त जेवण हे त्याच्या, अम, आहारामध्ये ॲड करणे, आयर्नयुक्त पदार्थ त्याच्या आहारामध्ये ॲड करणं खूप गरजेचे असतं आणि त्यामुळे आपल्या बाळाच्या ॲक्टिव्हिटीज वाढणार आहेत. ह्यातल्या सगळ्या गोष्टी जर आपलं बाळ करत असेल, ॲक्टिव्हिटीज पूर्ण करत असेल आणि ह्यातले सगळ्या गोष्टी जर बाळ करत असेल तर आपण समजायचं आपलं बाळ हे अगदी योग्य पद्धतीने वाढत आहे आणि त्याची शारीरिक आणि बौद्धिक डेव्हलपमेंट ही अगदी योग्य होत आहेत. आणि जर ह्याच्यातलं अगदी खूप काही कमी करत असेल की बसतही नसेल, चालत नसेल, अ, बसत नसेल, उभं राहत नसेल किंवा रांगत नसेल, ह्या गोष्टी जर करत असेल किंवा ह्यातले काही, अ, गोष्टी कुठल्याच करत नसेल बाळ, तर आपल्या डॉक्टरांना बाळाला जरूर दाखवा आणि वेळेस त्यांच्या सगळ्या गोष्टी पूर्ण करून घ्या, म्हणजे आपलं बाळ अगदी योग्य असं वाढायला मदत होईल. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.